माहिती सांगणार आहे की लाडका भाऊ या योजनेबद्दल काही महाराष्ट्र सरकारने नवीन स्कीम काढलेली आहे, ही म्हणजे लाडका भाऊ योजना. तर आतापर्यंत त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही बी माहिती काढलेली आहे त्याबद्दल आपण बघितलेलेच आहे. याच्या चॅ या चॅनलवर तुम्ही व्हिडिओसुद्धा बघू शकता. तर आता महत्त्वाची नेमकी योजना म्हणजे लाडका भाऊ योजना. तर या महाराष्ट्रामध्ये आता लाडका भाऊ योजनेची खूप चर्चा होता जिकडे तिकडे. तर आपण याच्याबद्दलची सविस्तर माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्हाला सुरुवातीपासून जी आर पूर्णपणे मी खा वरपासून खालपर्यंत सांगतो आणि तुम्ही फक्त चॅनलवर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काय आहे त्या ठिकाणी आपण बघून घेऊ. तर लाडका भाऊ योजना या योजनेमध्ये हा अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला जी आर आहे, हा तुमच्यासमोर बघू शकता. मी त्याचा स्क्रोल अप करत आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या म अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. तर या योजनेमध्ये काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर योजनेचं नाव लाडका भाऊ आहे हे नस हे कदाचित तुम्हाला वाटत असेल हे शक्य आहे, पण असं नाही आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबना बजावणीस मान्यता देण्याबाबत आहे. आता तुम्हाला यूट्यूब चॅनलवर तुम्ही ब बघितले असाल की लाडका भाऊ लाडका भाऊ म्हणून फेमस झाला, पण ही योजनेचा खरा अर्थ तसा नाही, हे कोणालाही पैसे देत नाही. तर हे युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, म्हणजे ज्या ठिकाणी युवांना तशी ट्रेनिंग दिली जाईल किंवा अप्रेंटिस करावं लागेल तेव्हा त्यांना तो स्टायपंड मिळेल, अन्यथा ते असे फुकट कोणाला पैसे देत नाही. तर या ठिकाणी आपण बघूया कशा प्रकारे ही योजना कार्यरत आहे. तर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. प्रस्तावना काय आहे ते प्रचार करण्यासाठी त्यांनी लाडका बहीण जशी काढली तशापणे लाडका भाऊ ही योजना म्हणून फेमस करत आहेत. तर आपण आता बघूया या योजनेबद्दल सविस्तर माहिती. तर हे बघा, राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या प्रमाणे मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभव अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक आणि पदवी पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी ते यु उद्योग व बेरोजगार युवक यांना यांना साधणारा दुय्या दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना तीन डिसेंबर नाईन्टीन फोर सेवन्टी फोरपासून राबविण्यात येत हो येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे यु उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजने योजना सुधारित करण्यासा करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय हा एम्प्लॉयबिलिटी आहे. युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे नाव आहे या योजनेचे. नंतर तुम्ही म्हणता लाडका भाऊ लाडका भाऊ ही योजना नाही ती, तर हिच्या नाव आहे मुख्य जो जी आर प्रकाशित झाला आहे तो युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला अशा प्रकारे ही माहिती दिलेली आहे. युवा मुख्य मुख्यमंत्री युवा कार्यक्षम प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काही आहे. महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उप उपक्रमांतर्गत तयार झालेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील. आता बघा, या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. आता हे म्हणजे कसं आहे, तुम्हाला एक प्रकारे जे काही उद्योजक आहेत, जसे त्याची एखाद्याची छोटीशी लहान कंपनी आहे, तर या या लोकांनी शासनाने एक संकेतस्थळ बनवला, वेबसाईट बनवली, त्यावर उद्योजक आपले रजिस्टर करतील आणि ज्याला तिथे अप्रेंटिसशिप किंवा त्या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायचे आहे तो सुद्धा मुलगा आपला रजिस्टर करेल आणि उद्योजक आहे त्याला आपला मनुष्यबळ म्हणजे काम करण्यासाठी मनुष्यबळ मिळेल आणि याला तिथे काम करण्याची संधी मिळेल. आणि स्टायपंड कोण देईल? तर वरचे पैसे गव्हर्मेंट देईल. डिप्लोमावाल्याला वेगळे पैसे, पदवीवाल्याला वेगळे पैसे, त्याच्यापेक्षा खाली असलेला वेगळे पैसे. अशा प्रकारे ही योजना आहे. कोणालाही फुकट पैसे कोणी देत नाही आणि ही योजना कोणालाही आठ हजार दहा हजार जे सांगितलेले आहे त्याप्रमाणे नाही, याची नोंद घ्यावी.
आता बघा, हे सगळं ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. बारावी, I T I, पदविका, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. ठीक आहे, अशा प्रकारे ही प्रक्रिया आहे. आता याच्यामध्ये पात्रता आपण बघूया. उमेदवार उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदव्युत्तर पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्र राज्य राज्याचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आता बघा, सदर योजनेकरता उद्योजकासाठी, आता उद्योजकाचा आपल्याला काही तेवढं घेणं देणं नाही आहे, तर हे महाराष्ट्र राज्याच्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं. तर आता बघा, बारावी पासवाल्याला सहा हजार म्हणताय, I T आयवाल्याला आठ हजार आणि पदवीधर याला दहा हजार. तर हे फुकट नाही आहे, यासाठी तुम्हाला डी बी टीनेच पैसे येतील. पण या ठिकाणी तुम्हाला त्या पोर्टलवर त्या कंपनीच्या कॉन्ट्रॅक्ट रजिस्टर करून त्या ठिकाणी तुम्हाला काम करायला जावं लागेल, तेव्हा कुठे ते तुमचे पैसे तुम्हाला महिन्याचे मिळतील. तर अशा प्रकारे ही योजना आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्र राज्याभर आता लाडका भाऊ योजना म्हणून सगळेजण पेरत आहेत आणि सगळेजण गोष्टी अशासुद्धा करत आहेत की याची ज्याची पदवी आहे, ज्याला डिग्री भेटली त्याला दहा हजार मिळतील, असं नाही आहे मित्रांनो. सगळ्यांना काम करायचं आहे त्याच्या त्याच्या परीने, तेव्हाच ते पैसे त्यांना मिळणार आहेत. कोणी फुकट गव्हर्नमेंटकडून काहीही मिळत नाही आहे, याची दक्षता घ्यावी. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.